त्वचेचे आजार, केसांच्या समस्या, सौंदर्य समस्या यांच्यावर खात्रीशीर उपचार म्हणजेच डॉक्टर प्रसाद पावले यांचं प्रसन्न स्किन क्लिनिक आपल्या मोहोळमध्ये. होय, एस टी स्टँड समोर, मोहोळ. आता सध्या pandharpur तालुक्यातील एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. pandharpur टेंभुर्णी रस्त्यावरती पंढरपूरपासून तीन किलोमीटरवरती असलेल्या एका मठाच्या जवळ आज सकाळी ट्रॅव्हल्स आणि ट्रक या दोन्हीमध्ये भीषण अपघात झालेला आहे. ओव्हरटेक करताना हा अपघात झाले असल्याची माहिती मिळत आहे. हा अपघात एवढा भीषण होता की या अपघातामध्ये दोन जण जागीच ठार झाल्याची माहिती मिळत आहे. या अपघातात काही जण जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. हा अपघात होताच सभोवतालच्या नागरिकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन अपघातग्रस्तांची मदत करण्यास सुरुवात केली व जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल केले असल्याची माहिती मिळत आहे. सदरची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेतलेली आहे. यामध्ये ट्रक आणि बसचे सुद्धा मोठे नुकसान झालंय.